नवीन इलेक्ट्रिक कार लॉन्च झाली आहे जी इतकी जबरदस्त आहे की जिच्याविषयी माहिती ऐकून तुम्हाला मोठा आनंद होईल. पेट्रोल डिझेलच्या वाढत्या किमतीमुळे इलेक्ट्रिक कार घेण्याचं प्रमाण भरपूर वाढलंय. पण इलेक्ट्रिक कारची गंमत अशी आहे की तिच्या तिला एकतर घ्यायला भरपूर किंमत लागते, तिला चार्जिंग व्हायला भरपूर वेळ लागतो आणि तिला एक विशिष्ट रेंज दिलेली असते, म्हणजे डिस्चार्ज झाली का आपल्याला कुठेतरी थांबून ती चार्ज करावीच लागत असते. पण आता असं काहीच होणार नाही. एक अशी नवीन इलेक्ट्रिक कार लॉन्च झालेली आहे की जी चक्क चालता चालता चार्ज होणार आहे, जिला थांबून चार्ज करण्याची देखील गरज नाही आहे. तर ती चार्ज कशी होणार? तर सूर्याद्वारे चार्ज होणार. होय, या जी जी काय कार आहे याच्यावर एक अशी विशिष्ट पद्धतीची सोलर प्लेट बसवलेली आहे की ज्यामुळे ही कार ज्यावेळेस ती तुम्ही चालवाल तर ती चालत असतानाच चार्ज होणार आहे, ज्यामुळे हिची रेंजसुद्धा भरपूर वाढेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिची जी बॅटरी लाईफ आहे ती देखील मजबूतपणे वाढणार आहे. इलेक्ट्रिक बॅटरीसहित सोलर प्लेट या गाडीला असल्यामुळे ही गाडी आज मितीला जगातली पहिलीच अशी कार असेल की जी चालता चालता चार्ज होऊ शकते. तर व्हिडिओमध्ये आज आपण माहिती घेणार आहोत ही कार कशी आहे, हिचे फीचर्स काय काय आहेत, हिची रेंज कशी असते, हिच्यामध्ये कुठले कुठले विशेष फीचर्स देण्यात आलेले आहेत, हिचे कलर ऑप्शन्स कुठले, हिची कंपनी कुठली, ही मागवायची असेल तर कशी मागवू शकतो, हिची किंमत काय आहे, याविषयीची डिटेल माहिती. इलेक्ट्रिक कारच्या जगतात एक मोठा बदल झालेला आहे. आज टेक्नॉलॉजी बदलत आहे, शास्त्रज्ञ नवीन नवीन शोध लावत आहेत. डिझेल आणि पेट्रोल महाग असल्यामुळे गाड्या चालवणं हे फार मुश्किल व्हायचं, महाग पडायचं, त्याचबरोबर प्रदूषणाचाही प्रॉब्लेम यायचा. म्हणून शास्त्रज्ञांनी बॅटरीवर चालणारी इलेक्ट्रिक कार काढली. पण त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असं यायला लागला की त्याला चार्जिंगला वेळ भरपूर लागतो आणि बॅटरी लिमिटेड असल्यामुळे तिला एक विशिष्ट रेंज असते, म्हणजे अर्थात ती शंभर किलोमीटर, दीडशे, दोनशे किलोमीटर केल्यावर डिस्चार्ज होते आणि डिस्चार्ज झाली का आपल्याला थांबावं लागत असतं, म्हणजे कुठंतरी लिमिटेशन येतं, कुठंतरी मर्यादा येत असतात. मग यावर अजून पुढे शास्त्रज्ञांनी जाऊन काम केले आणि त्यांनी अशी इलेक्ट्रिक कार काढली की ती तुम्हाला सांगतो की डायरेक्ट चालता चालता चार्ज होणार आहे, कारण की तिच्या जे काय छतावर एक विशिष्ट सोलर पॅनल, अगदी nano टेक्नॉलॉजी युक्त सोलर पॅनल बसवलेला आहे की ज्यामुळे ती जशी जशी चालत राहील तशी तशी सूर्यापासनं तिची चार्जिंग होत असणार आहे. एवढंच नाही तर सेफ्टीसाठी इतके जबरदस्त फीचर हिच्यात देण्यात आलेले आहे की ते ऐकून तुम्हाला विश्वास देखील बसणार नाही. मर्सिडीजच्या लेवलचे फीचर्स याच्यामध्ये आहेत. यामध्ये टचस्क्रीन आहे, पाच इंच रिमोट लॉक सिस्टीम आहे, पॉवर विंडो, त्याचबरोबर button task button start system आहे. त्याचबरोबर याचं जे स्टेअरिंग आहे ते नो स्किड स्टेअरिंग आहे, म्हणजे ज्यामध्ये गाडी फसण्याचा वगैरे जो इश्यू होतो किंवा गाडी जी काय स्किड होते तशा टाईपचा विषय याच्यामध्ये होत नाही. ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे, हँड्स फ्री सिस्टीम आहे. त्याचबरोबर इथे जो काय full H D rear camera देखील देण्यात आलेला आहे.
याची जी काय सीट बसण्याची क्षमता ही फोर सीटर आहे. गाडी अगदी मजबूत असून हिच्यामध्ये जो काय बूट स्पेस आहे, म्हणजे सामान ठेवण्याची जी जागा आहे ती देखील मोठ्या प्रमाणावर आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, आता ही गाडी इलेक्ट्रिक असल्यामुळे हिच्यामध्ये काय सेफ्टीवर काय जास्त भर दिला असा विषय नाही. सेफ्टीसाठी तीन असे मस्त फीचर त्याच्यामध्ये दिलेले आहे की ते ऐकून तुम्हाला आनंद होईल. एक काय की ज्यावेळेस आपण गाडी चढावर चढवत असतो तर बऱ्याच वेळा आपल्याला चढावर आपला मोसम तुटला तर ब्रेक दाबावं लागत असतं, पण इथे तुम्ही ज्यावेळेस तुमचा ब्रेक सुटेल तर त्यावेळेस ही गाडी ॲटोमॅटिक जो काय आहे या पद्धतीनं चालू होईल आणि म्हणजे खाली येणार नाही. तुमचा जरी चुकून ब्रेक जरी ब्रेकवरला पाय जरी निघाला तर ही गाडी खाली न येता वरच चढत राहील. म्हणजे जे काय क्लाइम्बिंग असिस्ट नावाचं एक विशिष्ट फीचर याच्यामध्ये आहे. याबरोबर याचं फ्रंट आणि बॅकचं डिझाईन जे आहे ते अगदी बफर डिझाईन केलेलं आहे, ज्यामुळे जर कधी चुकून अपघात झाला तर यामध्ये कमीत कमी इजा होईल अशी तजवीज केलेली आहे. याचबरोबर याचं जे ब्रेकिंग सिस्टीम आहे तर ती देखील अगदी चांगली आहे, ज्यामध्ये हायड्रोलिक कंबाईन ब्रेकिंग सिस्टीम याच्यामध्ये वापरण्यात आलेली आहे. याच्यामध्ये वरतील म्हणजे छतावर एक विशिष्ट प्रकारचं सोलर पॅनल बसवलेला आहे, जो चालता चालता चार्जिंग होऊ शकतो, ज्यामुळे बॅटरी लाईफ वाढते. आता जसं दिवसा सोलरवरच ही गाडी चालत असते, आता तुम्ही म्हणाल सोलरवर गाडी चालते मग ज्यावेळेस ढगाळ वातावरण असेल त्यावेळेस काय, तर हिच्यामध्ये स्पीडची एक अशी विशेष ॲडजस्टमेंट केलेली असते की जी ढगाळ वातावरणानुसार ती ॲडजस्ट होते आणि तुमचा स्पीड हा कायमसारखा राहतो. तीन कलर ऑप्शन्स आहे ती गाडी येते, ज्यामध्ये व्हाईट, ऑरेंज आणि रेड याच्यामध्ये येत असते. आता तुम्ही आता ही जी काय या गाडीची कंपनी कुठली आहे, तुम्ही कसं मागवायचं काय याविषयीची माहिती घेऊयात. पण हिचं जे काय आहे मॅन्युफॅक्चरिंग जी करते तर एक चायनामधील कंपनी आहे, त्या कंपनीचं नाव आहे बलावल ॲटोमोटिव्ह. हे डेझाहो सिटी चायनामध्ये स्थित आहे. आता तुम्ही म्हणाल हे चायनीज आहे, यांचा काय भरोसा. भारतात भारतासह सदोतीस देशामध्ये यांच्या कार वापरल्या जात आहेत आणि सोलर आणि जे काय बॅटरी असं कंबाईन असणारं एक चांगलं मॉडेल आहे, ज्याची रेंज तुम्हाला एकशे साठ ते दोनशे किलोमीटरपर्यंत उपलब्ध आहे. आता याच्या किमतीविषयी किंवा अजून डिटेल माहितीविषयी तुम्ही गुगल क्रोम ओपन करायचं आहे. त्या क्रोमवर तिथे Kisan helpline dot O R G असं टाकायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या वेबसाईटला जायचं आहे, तिथे तुम्ही याची माहिती बघू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.